नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कृषी बारामती प्रदर्शनामध्ये. राज्यस्तरीय प्रदर्शन आहे आणि सुंदर अशी गाई आपल्याला पाहायला मिळाली. नाव तिचं आहे, नाव काय म्हटलं?
माऊली.
माऊली. तर तिची आपण जरा इतिहास जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार. माझं नाव नचिकेत संजय काळे, भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, काय सांगाल गायीची वैशिष्ट्य काय सांगाल, कारण एकदम जातीवंत खिलार गाय आहे.
गाय आहे तिकोंडी राजाची मुलगी.
बर
त्या गायचं वैशिष्ट्य म्हणजे गायला एक तिकोंडी लाईनमध्ये तिकोंडी राजाची मुलगी, त्या लाईनमध्ये सगळ्यात जास्त नाक असताना ही गाय आहे.
बर बर
मापाला बी सगळ्यात मोठी गाय.
बर
त्या गायचा उपयोग होतो पालखीच्या बैलांच्या पायथ्यासाठी, हिचा उपयोग होतो.
ही जी गाय आहे तिची आपल्या इथे उपस्थिती आहे. तिकोंडी राजाची मुलगी माऊली ही जी महाराष्ट्रात प्रसिद्ध अशी माऊली पैलवान नचिकेत काळे
हिची वासरं पालखीच्या ह्याच्यासाठी बी जातात आणि शहर क्षेत्रात पण जातात आणि ओळू क्षेत्रात पण.
बर
या गायीचे मालक आहेत.
तिन्हीकडे म्हणजे या गायचा उपयोग होतो. गाय चॅम्पियन झाली कंकणवाडी कर्नाटक,
ही आज आपल्या इथे उपस्थिती आहे.
हा
घटप्रभा चॅम्पियन, कनेरीमठ चॅम्पियन,
बर.
त्याच गायीचे आदत खोंड तब्बल 2,17,000
पुसेगावला एक 3 नंबर केला. आणि कर्नाटकमध्ये एक मला गाव सांगता येणार नाही, पण तिथे एक जुन्या मालकाकडे वैभव आंबरे सरांकडे एक चॅम्पियन झाली आदतमध्ये.
प्रदर्शनात विक्रीस केलेला आहे. आदत खोंड माऊली तिकोंडी राजाची मुलगी या गायचं आदत खोंड तब्बल 2,17,000 आपण विक्रीस केलेला आहे.
तिकोंडी राजा जसा फेमस आहे कर्नाटकमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभरच आहे. काय म्हणजे त्याची वैशिष्ट्य काय काय मध्ये दिसतात?
त्याची वैशिष्ट्य म्हणजे गायमध्ये पूर्ण आलेत.
ज्या शेतकऱ्यांना
बर
गायला छाती लांब आहे, नाक आहे गायला, गायचं माप आणि गायची लांबी, तसंच वासराला पण पूर्ण वासरू सुद्धा आता आपल्याकडे एक आहे बाजीचं एक वासरू आहे, तर वासरू सुद्धा सेम तिकोंडी राजाच पडलाय.
मोरघास जे कल्चर आहे, ज्या शेतकऱ्यांना मोरघास सायलेज कल्चर हवा आहे त्याची आपल्या इथं विक्रीस उपलब्ध आहे. कोंबड्यांच्या स्टॉलच्या पुढे बरोबर आपल्याला मोरघास
बर,
वासराला छातीला कलर, अंगाचा कलर सगळा तिकोंडी राजासारखाच आलेला आहे.
याची विक्री आपल्या इथं उपलब्ध आहे.
बरोबर. हे खूण झालंय का आता?
हो हो, खोंड आहे.
किती महिन्याचे आहे?
ही खोंड मग 3 महिने आणि 18 दिवसाचा खोंड आहे.
सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष
अजिबात गळवण नाही, काय नाही, काय नाही, बैलावर पडले.
काय नाही, सेम वासरू बाजू बैला पडलेलं आहे.
सेम सेम सेम.
पुढे की अलीकडे
कारण मित्रांनो फक्त 3च महिन्याचं वासरू आहे बघा, 3 महिन्याचं कोंड आहे.
गायदर
काय वैशिष्ट्य काय जाणवतात कसे काय?
वासराला पण नळी आहे अशीच पडली, गायचं आईसारखीच नळी पडली वासराला, लांबी वासराला, उंची सगळी आईवर वासरू पडले
बर,
कुठं आलाय दादा?
पूर्ण. छातीला गळवण नाही, काय नाही, काय नाही.
काय म्हणजे जे जाणकार आहेत म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातले किंवा खिलार क्षेत्रात, काय म्हणणं झालं त्यांचं वासराकडे बघून?
काय काय पिकवता तुम्ही?
वासराला मागणी आली आता 1,75,000 रुपयाला, पण आपल्याला 2,11,000 रुपये आल्याशिवाय काय वासरू द्यायचं नाही आता चालूला.
बर बर, म्हणजे एक तुमची ती मनामध्ये अपेक्षा आहे की तेवढं झालंच पाहिजे.
मला तेवढी अपेक्षा वासराची. हो, कारण गायला पण आपण तेवढा खर्च केला, गायला पिशवीचा कॅन्सर झाला होता,
काय प्रदर्शन बघितलं का? काय आवडलं सगळ्यात जास्त? काय घेऊन जाणार आहे आजच्या प्रदर्शनात?
बर
त्यातनं आपण गाय व्यवस्थित करून आता गाय परत एक 16 दिवस झालं गाय लावली, संक पाटलांचा शिंगमोडका सोना भरलेला आहे तिला.
बर.
अजून काय काय
गाईचे आतापर्यंत म्हणजे पैदास किती झालेत म्हणजे आता सध्या?
गायची आपल्याकडं पहिलीच पैदास पडलेली एक आता, आणि वैभव आंबरे सरांकडे एक 2 पैदास पडली, त्यानंतर 1 वर्ष 1.5 वर्ष गायचं खाली गेलं,
बर, हा,
प्रत्येक शेतकरी इथं प्रदर्शनाला येऊन काहीतरी
आपण व्यवस्थित करून गाय ही पैदास पडली.
बर.
ज्ञान, एक टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी घेऊन जातच
आणि आता परत संक पाटलांना सोन्या भरलेला आहे गायला.
कसं डाएट वगैरे कसं मेंटेन केला जातो, काय काय असते म्हणजे?
आहे. शेतकऱ्यांना नक्कीच या कृषक 2025 फायदा होत आहे.
गायला शेंगदाणा पेंड,
बर.
नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी नक्की भेट द्या.
सरकी पेंड, गहू बारडा, मका बारडा आणि मिनरल मिक्सचर.
अजून वेगळ्या
असं मन आहे की घरात आई आणि गाई पाहिजे, काय सांगाल? खिलार गाय.
बरोबर आहे. या गायची ओळख माझी आता महाराष्ट्रात कर्नाटकात ह्या गायमुळे ओळख झाली.
बर,
गाय म्हणजे आता ही दारात बांधली तरी लय झाली ही गाय.
हा,
घराला शोभा ह्या गायमुळे येते.
100%.
जरी पाहुणे आले कोण आले तरी सुरुवात घरात जायची आधी गायकडे सुरुवातीला पहिल्यांदा येते सगळी.
तर आता शर्यत क्षेत्र भरपूर आघाडीवर चाललंय, तुमचं स्वतःचा खोंड आहे, किती वर्षापासून नाद आहे बैलगाडीचं, कसं काय?
हो बरोबर. बैलगाडी शर्यतीचा नाद आपण एक 3 वर्ष झाला केला, तसा नाद आधीपासूनच आहे, पण खोंड घरचाच तयार करून नाद केला आपण.
बर, कुठलं खोंड आहे घरी, कसं काय?
खोंड सरदार म्हणून खोंड आहे, चौथा बैल आहे, दोन्ही खांदी आतून बाहेरून पब्लिकनी पळतो.
बर, काल कटफळला पळाला मला वाटतं. बर
हो, कट पळला काल लखनच्या गटात पळला, 37 गटात तास क्रमांक 1 वर पळला.
बर, पहिलीच पैदास आहे मला वाटतंय गाईची.
श्वान प्रेमींसाठी आपल्या इथे उपस्थित आहे ग्रेहाउंड असा एक डॉग, ग्रेहाउंड तसंच
हो, आपल्याकडे पहिलीच पैदास आहे गाय.
बर,
जर्मन शेफर्ड अशा
आता दुसरी एक पैदास आहे ती सय्यद सर सातारा यांच्याकडं पैदास आहे,
गाई कुठून घेत?
उपस्थित आहे. तर सर्व श्वान प्रेमीसाठी
गौतमी म्हणून कालवड आहे.
बर बर बर
ती ह्या गायची पहिल्या त्याची कालवड आहे, ती पण सेम आईवरच पडली, टॉप मध्येच आहे कालवड.
बर, ही जी मला वाटते खरेदी कुठून गेलेली का कसं काय, म्हणजे खरेदी का तुमची खरेदी केली किती महिन्याची असेल?
काय काय? हो हो, खरेदी केलेली आपण. हा, गायची खरेदी खाली म्हणून गाय घेतलेली 91,000 रुपयाला आपण.
बर बर
आमचे मित्र आहेत ओमकार माडेवाळ, त्यांच्याकडनं गाय घेतलेली इचलकरंजीतनं.
बर. दादा, गाईला पण बरीचशी मागणी झाली असेल, तुफान मागणी झाली.
हो, गायला आपल्याला पुण्यात प्रदर्शनाला 4.75 लाख रुपयाला मागणी झाली, त्यावेळेस गाय गाभण होती.
बर, कसं वाटतं असं प्रदर्शनामध्ये बोलावलं जातं आणि एक प्रकारे सर्वजण विचारपूस करताय, एक आपुलकी दिसते का, काय सांगाल बारामतीकरांबद्दल काय सांगाल?
अभिमान वाटतो गायमुळे. 100%, 100%, 100% आपुलकीने लोक विचारतात ती राजाची मुलगी हीच का, हीच का, हीच गाय का?
हा हा हा, बर, एक अभिमान वाटतो.
हा, अभिमान वाटतो नक्कीच.
आणि तिकोंडी राजाबद्दल काय सांगाल? म्हणजे हा,
ती कोणी राजा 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 राजासारखा बैल होणे नाही महाराष्ट्रात नाही कर्नाटकात नाही.
तरी बरेचसे म्हणजे किस्से ऐकले असतील राजाचे, काय काय सांगाल म्हणजे?
हो, पैदाशीबद्दल राजाच्या पैदाशी एकदम
हा, तर किती पैदाशी किती झाले असतील राजाचे?
आपल्याला उच्च प्रतीचे इम्पोर्टेड सिमेन,
राजाच्या पैदाशी तसं भरपूर झाल्या पैदाशी.
हा,
जर्सी, देशी गाय व म्हशींचे सिमेन विक्रीस उपलब्ध आहे.
खोंड एवढं म्हणजे चपळ आहे, 3 महिन्याचंच आहे पण जरा पण जागेवर थांबत नाही.
हो, कोण करंट एक सेकंद जागे उभा राहत नाही
हा, काय
क्रमांक सेंटर ऑफ एक्सलन्स डेअरी
फुल.
पायाची रचना किंवा जरा सांगा, जरा बॉडी स्ट्रक्चर सांगा जरा कसं काय.
त्याचं बॉडी स्ट्रक्चर ही सगळं एकदम राजावर पडलेलं आहे. कोंड लांबीला, कोंड सगळ्यात जास्त लांबीला गायवरच पडलेला आहे.
या शेतकऱ्यांना उत्तम
बर, हा,
सेम राजा दुसरा. छातीचा कलर सुरुवात चित्र आलाय, छातीला कलर चित्र आलाय, रंगा अंगाचा रंग कोसा आलेला आहे,
बरोबर,
96 66 63 36 73.
प्युअर कोसा खिलार म्हणावं लागेल.
प्युअर कोसा, चित्रा कोसा केला प्युअर.
तशी
वासराला नळी पण व्यवस्थित आलेली आहे.
पहिलं पाळताना म्हणजे मोठी कोसा खिलार मधली काय वेगळे पण जाणवतं म्हणजे?
खिलार जातीची बैल कोशातनं म्हणलं तर ती ठामपणे शेवटपर्यंत बैल पाळतात. त्यांना असं नसतं की बैल विजला ही, तसं नसतं. खिलार जातीची बैल आणि त्यातली तेच कोसा शेवटपर्यंत पळणार, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. हंगामात पळतात असं काय नाही, ती सगळ्या हंगामात पळत राहतात खिलार जातीची बैल.
कारुंडीचं चिके त्या पद्धतीचं नाक आहे तिचं गाईचं 100% तिचं, कारण सेम दिसते मला वाटतं.
हो, कारुंड्याच्या चिक्यासारखंच नाक आहे. हो, कारुंड्याच्या चिक्याला पण नाक आहे, नाकाडी म्हणतो येतो तो पण.
बर,
त्याची ब्लड लाईन मला सांगता येणार नाही, पण तो पण कोण चांगला आहे, चांगला पळतो.
मालकांचं नाव सांगा एकदा.
माझं नाव नचिकेत संजय काळे, गाव भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर. 2,11,000 आल्याशिवाय द्यायचं नाही.
द्यायचा नाही.
<laughs> तरी पण एक प्रकारे घरची नाहीत का म्हण की बा आपल्यालाच करूयात म्हणजे नाद वगैरे करूयात असं?
नाही नाही, ही वास आपल्याच्याने एवढं सांभाळणार, वासरू जाणार शहर क्षेत्रात किंवा ओळू क्षेत्रात. शहर क्षेत्रात गेलं तरी एक 100% काम करणार, ओळू क्षेत्रात सुद्धा 100% काम करणार, पण आपल्या ह्याच्या घरच्यानुसार सांभाळणं होणार नाही याला एवढं, त्यामुळे आपण कोण देणार नाही.
बरोबर. म्हणजे एक प्रकारे वासरू आपलं चांगलं आहे तर त्याचा सांभाळ पण चांगला व्हायला पाहिजे.
हो हो, सांभाळ चांगला व्हायला पाहिजे.
हा,
गायवर थोडं जास्त लक्ष राहतं, त्यामुळे खोंडावर एवढं लक्ष देता येणार नाही पुढे आपल्याला.
बरोबर. काय मग काय गाईकडनं कसं काय म्हणजे वातावरण कसं असतंय गोट्यावरचं वगैरे, कारण एकदम देखणी गाय एक प्रकारे गाईचं खिलार गाईचं वैशिष्ट्य म्हणजे तिच्याकडे पाहिलं म्हणजे समाधानी होतो म्हणावं लागेल.
हो, गाय एकदम देखणी. हो बरोबर आहे. कोण पाहुणे आले तरी पहिल्यांदा गायकडे जाणार, घरात जायच्या आधी गायकडे जाणार, मग घरात जाणार, असं करणार.
हा.
गायकडनं काय आता अपेक्षा, आपल्या अपेक्षा काय राहिल्या नाही, गायने सगळ्या आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या. गाय जिथं व्यवस्थित झाली कॅन्सर मधनं, तिथं गायने आपल्या अपेक्षा फेडल्या सगळ्या,
नचिकेत आता म्हणजे कॅन्सर सारख्या एक भीषण रोगावर मात केली तिने म्हणावं लागेल.
मात केली गायने. काल जवळजवळ ते तिचे जुने मालक आलते, वैभव आंबरे म्हणून, ते सर आलते. जवळपास आल्यापासून जाईपर्यंत गाय पशी होती आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी बंद नव्हतं गायला बघून. ते म्हणले तुमच्याशिवाय गाय कोण दुसरं सांभाळू शकत नाही गाय.
भयान कठीण काळ असणार आहे तो कशा पद्धतीने म्हणजे त्यावेळेस कशी
हो, गायला जवळजवळ जवळपास आपण एक 22 ते 23 हजार रुपये खर्च केला. 7 ते 8 महिने ट्रीटमेंट चालू होती गायला कॅन्सरवर. एक 7 वेळा सोनोग्राफी करून औषध देऊन गाय व्यवस्थित केली आपण गाय.
नचिकेत दादा तुमचा नंबर सांगा, म्हणजे कोणाला जर समजा कोण घ्यायचं असेल तर ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो हा हा, मोबाईल नंबर 8485806728.
कसं वाटतंय प्रदर्शन, कसं वाटतंय?
एक नंबर आहे प्रदर्शन.
व्यवस्थित.
हा,
आणि जवळपास केव्हा आलाय तुम्ही इथे?
मी सुरुवातीपासूनच आहे.
बर. किती जण येऊन बघून गेले आणि विचारून गेले?
जवळपास 90% लोकांनी विचारलं की गाय काय, गायचं वैशिष्ट्य काय, नाक कशामुळे काय, गाय कुठली काय, कुठल्या ब्लड लाईनची गाय.
हा.
ज्याला माहिती आहे त्यांनी गायची 100% माहिती घेतली. ज्याला ब्लड लाईन बद्दल, ज्याला खिलारबद्दल आवड आहे त्यांनी 100% गायबद्दल माहिती घेतली.
आलेल्या सर्व
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच कोण पण नाव करणार आणि गाईच्या पैदाशी होतील ते
केंद्र बारामती
100% 100% 100.
क्वालिटी होणार. धन्यवाद.